मित्रांनो, भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा आणि त्या पौर्णिमेपासून पुढच्या 15 दिवसांना आपण पितृपक्ष म्हणतो. हा पितृपक्ष एवढा महत्त्वाचा आहे की त्याला आपल्या पूर्वजांचे कर्ज फेडण्याचा दिवस म्हणायला हरकत नाही. आपल्या घरातील पितृदोष नष्ट करण्यासाठी आणि पूर्वजांना मोक्ष मिळवून देण्यासाठी देवाधिदेव महादेवांनी माता पार्वतीला एक मार्ग सांगितला होता. तो मार्ग म्हणजे भगवद्गीते चा 7वा अध्याय. आज आपण त्याचं महत्त्व जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच पहा, ऐका आणि तुमच्या घरातही लावा. ही माहिती तर पितृदोष खरंच नष्ट करेल, कारण ही माहिती प्रत्यक्षात महादेवांनी सांगितली आहे, ज्यांनी विश्व निर्माण केलं आणि सगळ्यांचा मालक आहे. त्यामुळे याबद्दल काही शंकाच नाही. माहिती आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट करायला विसरू नका. आम्हाला पितृदेवाय नमः अशी सुद्धा कमेंट करा. तर मित्रांनो, प्रत्यक्षात या ठिकाणी भगवंत महादेवच सांगतात, कारण या 7व्या अध्यायाचं महत्त्व आपल्याला आधी ऐकावं लागेल की प्रत्यक्षात मोक्ष कुठे मिळाला ते पहिल्या अध्यायात आहे. महादेव माता पार्वतीला सांगतायत, अरे पार्वती, मी तुला भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायाचं महत्त्व सांगतोय, तू मनापासून ऐक. जर तू खरंच मनापासून ऐकशील तर तुझ्या कानांतही अमृत तयार होईल. किती सुंदर आहे हे महत्त्व. सर्वात आधी सांगतोय की पाटलीपुत्र नावाचं एक राज्य होतं, एक नगर होतं. त्या नगरात शंकुकर्ण नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याने वैश्य व्यवसायाचा आधार घेतला आणि खूप धन कमवलं, पण त्याने कधी आपल्या पित्याची तर्पण किंवा पिंडदान केलं नाही. देवांची पूजा देखील त्याने कधी केली नव्हती. तो तर फक्त राजांना जेवण देत असे, मोठमोठ्या लोकांना जेवण घरी करायचा, पण देवाला नैवेद्य कधीच दाखवला नाही. एके दिवशी त्या ब्राह्मणाला चौथं लग्न करायचं होतं. बघा, ब्राह्मणाला चौथं लग्न करायचं होतं आणि तो विवाह करण्यासाठी आपला मुलगा आणि भाऊ यांच्यासोबत यात्रेला निघाला. आता यात्रा करत करत एके रात्री एका गावात मुक्कामासाठी थांबले. मुक्काम थांबल्यानंतर रात्री या शंकुकर्ण ब्राह्मणाला सर्पदंश झाला. मुलांनी भावांनी वैद्यांकडे उपचारासाठी नेलं, पण ब्राह्मण त्या ठिकाणीच मृत्युमुखी पडला. आता ब्राह्मणाचा मृत्यू झाला. मृत्युमुखी झाल्यानंतर त्या ब्राह्मणाचा आत्मा धनातच राहिला होता. बघा, कोट्यवधी रुपयांची संपत्ती शंकुकर्ण ब्राह्मणाकडे होती आणि त्याने ती संपत्ती आपल्या घरासमोरच ठेवली होती. ही संपत्ती त्याचीच होती. मरताना सुद्धा त्याने इच्छा केली की ही संपत्ती माझ्या मुलांना मिळणार नाही, लगेच मला या धनावर बसून राहायचं आहे, स्वतःच या धनाचं रक्षण करायचं आहे. त्यानुसार शंकुकर्ण पुढच्या जन्मात सर्परूप झाला. सर्प होऊन तो त्या धनाचं रक्षण करू लागला. ब्राह्मण अनेक वर्ष गेले आणि शंकुकर्ण ब्राह्मणाला म्हणजे तो सापाला बघा सर्पयोनीत कंटाळा आला होता. त्याला नको वाटायला लागलं होतं तो जन्म, पण मुक्ती कशी मिळणार? हा शंकुकर्ण ब्राह्मण आपल्या मुलांच्या स्वप्नात गेला. त्याला 3 मुले होती. माधव या मुलाच्या स्वप्नात गेला.
त्या मुलाचं नाव शिव होतं आणि त्या मुलाला स्वप्नात जाऊन सांगितलं की बाबा, असं धन घराच्या बाहेर आहे बघ, तिथे येऊन तू उकळ, भरपूर धन आहे. आता या मधल्या मुलांनी दुसऱ्या भावांना सांगितलं. स्वप्न पडलेलं सकाळी सगळे मग जागे झाले, पण काय कोणी आलं नाही. पण धनाच्या आशेने हा शिव त्याचा पोरगा आला, खाणाखुणा बघायला लागला, इकडे तिकडे बघायला लागला, पण त्याला एका ठिकाणी मोठी बीळ दिसली. त्याने कुदळ उचलून खणायला सुरुवात केली. खणताना तो भयानक साप बाहेर आला. त्या सापाने विचारलं, तू कोण आहेस? स्वप्नातला सारखं त्याने उत्तर दिलं, अहो बाबा, मी तुमचा मुलगा आहे, तुम्ही रात्री स्वप्नात येऊन सांगितलं होतं. सापाने स्मित हसून म्हटलं. म्हणजे शंकुकर्ण ब्राह्मणाने सांगितलं की शिव, मी तुला धनसंपत्ती देतो, तीही भरपूर, पण मला या सापाच्या रूपात खूप कंटाळा आला आहे, बाबा मला मुक्ती दे. शिवने विचारलं, बाबा तुम्हाला मी मुक्ती कशी देऊ? माहीत नव्हतं. त्या सर्पयोनीतल्या ब्राह्मणाने सांगितलं, बघ शंखन की गीतेमधला 7वा अध्याय माझ्या श्राद्धासाठी वाच, आपल्या घरात ब्राह्मणांना बोलावून वाच, तू स्वतः वाच, तर्पण पिंडदान कर आणि धनाचा उपयोग गरिबांसाठी, समाजासाठी आणि मंदिरासाठी कर. 7वा अध्याय वाचल्यानंतर भगवद्गीतेतून मला मुक्ती मिळेल असं वाटलं. आता सगळं सांगितलं बघा. या मुलाला घरी जाऊन आपल्या सगळ्या भावांना त्यांनी सांगितलं. सगळे भाऊ त्या ठिकाणी आले, खाली खोदले, करोडो रुपयांची धनसंपत्ती, सोनं, नाणी, हिरे सापडली. मुलंही चांगली होती. या मुलांनी योग्य काम केलं, त्या धनाचा योग्य वापर केला. गावात एक सुंदर मंदिर बांधलं, गावात विहीर पाडली ज्यामुळे सगळ्यांना पाणी मिळावं. एक छोटंसं तळं देखील तयार केलं जेणेकरून लोकांना शेतीसाठी पाणी मिळू शकेल. असं सामाजिक कार्य त्या ठिकाणी केलं. नंतर पितृपक्ष सुरू झाला, म्हणजे भाद्रपद महिन्यातील पौर्णिमेच्या आसपासचा काळ. पितृ चालू झाल्यावर त्या श्राद्धाच्या दिवशी भगवद्गीतेचा 7वा अध्याय त्या ठिकाणी वाचला. ब्राह्मण मंडळी बोलवली होती, तर्पण आणि पिंडदान केले, कावळ्याला तिथे अन्न दिलं आणि गीतेचा 7वा अध्याय वाचला गेला. 7व्या अध्यायाच्या ठिकाणी त्या ठिकाणी वाचन सुरू केलं आणि चालू केल्यानंतर त्या सर्पासारख्या ब्राह्मणाला त्या ठिकाणी एक दिव्य रूप मिळालं आणि त्या योनीतून त्याला सुटका मिळाली. तर मित्रांनो, हा 7वा अध्याय आहे ज्याचं नाव आहे ज्ञान, ज्ञान विज्ञान आणि योग. आज आपण हा 7वा अध्याय छान मराठीतून ऐकणार आहोत. आम्ही हा प्रयत्न केला आहे, फक्त तुमच्या घरात ऐकला तर तुमच्या घरातील पितृदोषातून सुटका होईल आणि तुमच्या पूर्वजांना मुक्ती मिळण्याची संधी प्रत्यक्ष भगवान देत आहेत. त्यांनी असंही म्हटलं आहे की हे पार्थ, माझ्या भावना यामध्ये पूर्णपणे सामावून आहेत. योगाचा अभ्यास करून मन कमकुवत करून तू मला पूर्ण नक्की कसा ओळखशील हे आता ऐक. प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान दोन्ही प्रकारचे ज्ञान मी तुला सांगणार आहे.
जे समजल्यावर तुला आणखी काही जाणून घ्यायचं शिल्लक राहणार नाही. सहस्र कोटी लोकांपैकी कुणीतरी सिद्धी मिळवणं शक्य आहे आणि जोही सिद्धी मिळवतो तो फक्त एकटाच असतो. तोच मला खरंच ओळखू शकतो. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी, अहंकार हे 8 वेगवेगळ्या प्रकारच्या माझ्या नैसर्गिक शक्ती आहेत. हे महाभाव अर्जुन, याशिवाय माझ्याकडे आणखी एक महान पराप्रकृती आहे ज्यात जीव असतात आणि हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा वापर करतात. सृष्टीतील प्राणी आणि माणसांचा उगम दोन्ही शक्तींमध्ये होतो. जगात जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे त्याच्या निर्मितीसाठी प्रलयकरिता मीच आहे, हे नक्की समजून घे. हे पार्थ धनंजया, माझ्यासारखं दुसरं कोणतं श्रेष्ठ तत्व नाही. माळेत ओवलेल्या मणाप्रमाणे माळांप्रमाणे सर्व काही माझ्यावर अवलंबून आहे. कोणत्याही पाण्यातील रस मीच आहे, चंद्र सूर्याचा प्रकाशही मीच आहे, वैदिक मंत्रातील ओंकार मीच आहे, आकाशातील शब्दही मीच आहे आणि मनुष्यातील सामर्थ्यही मीच आहे. मी आहे पृथ्वीचा सुगंध, मी आहे अगदामधली उष्णता, मी आहे सगळ्या जीवांमधील जीवनशक्ती, मी आहे सगळ्या तपश्चर्याचा तप, मी आहे हे सगळं काही. पार्थ, अस्तित्वातील सगळ्या वस्तूंची बीजं, बुद्धिवंतांची बुद्धी, सगळ्या शक्तिमानांची ताकद मीच आहे. मी बलवानांचा बल आहे. हे भरत श्रेष्ठ अर्जुन, धर्म तत्वाविरुद्ध असलेला कामही मीच आहे. सात्विक, राजसिक, तामसिक हे सगळे भाव माझ्या शक्तीनेच होतात रे. सगळं काही मीच आहे. मी नैसर्गिक गुणांच्या अधीन नाही, उलट तेच गुण माझ्या अधीन आहेत. त्रिगुणांनी मोहित झाल्यामुळे संपूर्ण जग त्रिगुणांमध्ये अडकलेलं आहे. त्रिगुणांतील अविनाशी माझं स्वरूप कोणीही ओळखू शकत नाही आणि तीन नैसर्गिक गुणांनी भरलेली दैवी शक्ती आहे मी. जे लोक माझ्याकडे शरण येतात ते मायाच्या भवसागरातून सहजपणे पार होतात. पण जे अतिशय मूर्ख आणि दुष्ट आहेत, नराधम आहेत, ज्यांचं ज्ञान मायेने नष्ट झालं आहे, जे असुरांचे आणि नास्तिक स्वभावाचे आहेत, ते माझ्याकडे कधीच शरण येत नाहीत. भरतश्रेष्ठ अर्जुन, चार प्रकारचे पुण्यात्मा माझी भक्ती करतात. अर्थी, जिज्ञासू, ज्ञानी आणि त्यापैकी जो पूर्ण ज्ञानी आहे आणि सतत भक्तीमध्ये गुंतलेला आहे तोच खऱ्या अर्थाने उत्तम आहे. कारण मी त्याला प्रिय आहे आणि तो मला खूप प्रिय आहे. आणि हे असंख्य निस्वार्थ भक्त आहेत, उदारी असतात आणि मला ते आवडतातही. पण ज्याने माझ्या ज्ञानात स्थिरता मिळवली आहे त्याला मी स्वतःसारखं मानतो. माझ्या दिव्य सेवेचा भाग झाल्यामुळे त्याला नक्कीच लक्ष मिळतं आणि अनेक जन्म मृत्यूनंतर त्याच्याकडे खरं खरं ज्ञान राहतं. ज्याचं ज्ञान फक्त भौतिक इच्छांनी भरलेलं आहे तो इतर देवदेवतांकडे जातो, त्यांची पूजा करतो. पण मी परमेश्वराच्या रूपात प्रत्येकाच्या हृदयात आहे.
जेव्हा माणूस कोणत्या तरी देवतेची पूजा करतो तेव्हा त्याची श्रद्धा मीच मजबूत करतो, ज्यामुळे त्या देवतांची तो उपासना करू शकेल आणि हे सगळं लाभ मीच देतो पार्थ. थोड्या समजुतीचे लोक देवतांची उपासना करतात, पण त्यांना मिळणारी फळे मर्यादितच असतात. देवतांचे उपासक लोक फक्त देवतांनाच मिळतात, पण माझे भक्त माझ्या परमधामाला पोहोचतात आणि 84 लाख जन्मांचा चक्र संपवतात. अर्जुना, लक्ष देऊन ऐक, अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही, दिसतही नाही, पण माझ्या अंतरंग शक्तीने मी त्यांना प्रकट राहतो. त्यामुळेच मी अजन्म आहे आणि ते मला ओळखू शकत नाहीत. हे सगळं अर्जुना मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळात घडलेल्या सर्व काही आजच्या काळात सांगतो. काळात घडलेलं सगळं आणि भविष्यकाळात जे काही होणार आहे ते मला सगळंच माहीत आहे, पण मला कोणीही ओळखू शकत नाही. हे अर्जुना लोकांच्या इच्छा आणि द्वेषामुळे निर्माण झालेल्या संघर्षामुळे आहे. सगळे जीव या मोहात जन्म घेतात. जे लोक जन्मोजन्मी पूर्वजन्मात जे कर्म केलेले आहेत आणि ज्यांचे पापकर्म पूर्वजन्मात संपलेले आहेत ते जीव या मोहातून स्वातंत्र्य मिळवतात आणि माझ्या सेवेत येतात. थोडं मरणापासून मुक्त होण्यासाठी जे बुद्धिमान लोक आहेत ते माझ्या भक्तीद्वारे माझा आधार घेतात आणि खरंच खरंच ते ब्रह्म असलेल्या भक्तांना आध्यात्मिक क्रियेने संपूर्ण ज्ञान मिळत असतं आणि ते पूर्णपणे मतपरायण झालेले असतात. हे भक्त जे भौतिक सृष्टीचे संचालक, देवतांचे नियंत्रक, सर्व यज्ञांचे भोक्ता असणाऱ्या विष्णुदेवाला मानतात, ते मृत्यूच्या वेळी मला ओळखू शकतात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. भगवंतांनी हे प्रत्यक्ष ज्ञान अर्जुनाला सांगितले आहे आणि हा 7वा अध्याय आपल्या घरात वाचला तर आपल्याला जर यूट्यूबवरून ऐकायला मिळाला तर आपल्याला पूर्वजांना कायमची मुक्ती मिळेल आणि मोक्ष प्राप्त होईल. पूर्वज तुमचा चांगला आशीर्वाद, पूर्वज तुम्हाला चांगलाच आशीर्वाद देतील. आणि जाताना तर्पण, पिंडदान, कावळ्याला अन्न घाला आणि हा 7वा अध्याय नक्की ऐका भगवद्गीतेचा. संसार ही जी नौका आहे ती भवसागरातून छानपणे पार होईल, कारण विश्वास ठेवा, अध्यात्मावर विश्वास ठेवा. प्रत्यक्ष महादेवांनी सांगितले, माता पार्वतीला म्हणतात, तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील आणि हे 15 दिवस आहेत पूर्वजांचे कर्ज फेडायचे. मित्रांनो, तुम्हाला भगवद्गीतेचा हा 7व्या अध्यायाबद्दलची माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ या चॅनलवर पाहायला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.